डॉक्टर दौसो आहेर अनुदानित आदिवासी आश्रमशाळा विठेवाडी येथील माजी विद्यार्थिनी रविना गायकवाडने राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत 2 पदके पटकावली. वणी गावाच्या आदिवासी कन्या व आश्रमशाळेची माजी विद्यार्थिनी रविना विजय गायकवाड हिने राष्ट्रीय वरिष्ठ आंतरराज्य ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा 2025मध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत 2 पदकांची कमाई करून जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले आहे. चेन्नई येथे झालेल्या या स्पर्धेत रविनाने 10,000 मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदक आणि 5,000 मीटर शर्यतीत रौप्य पदक पटकावून आपल्या अदम्य इच्छाशक्तीचा परिचय दिला आहे. चेन्नईच्या जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर आयोजित या स्पर्धेत महाराष्ट्रातून 23 पुरुष व 15 महिला खेळाडू सहभागी झाले होते. प्रतिकूल आर्थिक परिस्थिती असूनही रविनाने हार मानली नाही. तिचे वडील विजय गायकवाड आणि आई ताईबाई यांच्याकडे धावण्याच्या सरावासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध नव्हत्या. तरीही तिने आपले प्रशिक्षक बबलू चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर सराव सुरू ठेवला आणि हे यश मिळवले. रविनाच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे वणी गावात उत्साहाचे वातावरण आहे. तिच्या या यशाबद्दल तिचे अभिनंदन ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत सभागृहात तिचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वणी वमको बँकेचे चेअरमन महेंद्र बोरा हे होते. तसेच लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट यांच्या उपस्थितीत कार्यक्रमात बोलताना उपसरपंच विलास कड, वणी API Gayatri Jadhav मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत रविनाचे अभिनंदन केले आहे. त्यांनी रविनाचा वणी एक्सप्रेस म्हणून गौरव केला. याचवेळी रविनाने मिळवलेले हे यश बद्दल संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल आहेर, उपाध्यक्ष पगार चिटणीस कृष्णा बच्छाव, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, माध्यमिक मुख्याध्यापिका ज्योत्स्ना सूर्यवंशी, प्राथमिक मुख्याध्यापिका पुष्पा देवरे, सर्व शिक्षक कर्मचारी यांनी रविनाचे अभिनंदन केले आहे. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी शरद पवार, देवळा.
कॉलेजमध्ये शिकते. तिथं शिकत असताना मी सहजासहजी प्रॅक्टिस करायची आवड होती म्हणून मग मित्रमैत्रिणींमुळे मला कळलं की कोच आहेत आमचे, तर तू जॉईन कर म्हणून सांगितलं मला. मग मी त्या कोचकडे गेले. त्यावेळी मला काही माहीत नव्हतं याच्यातलं की पुढे जाऊन काय होतं, काय फायदे होतात त्याचे आणि कसं पळायचं वगैरे. तर आज जे काही मला यश मिळाले, नॅशनलला मेडल लागलं आहे, त्यामागची सर्व मेहनत माझी कोच बबलू चव्हाण यांची आहे. आणि आज पण मला काही कळत नाही त्या गोष्टीतलं, पण ते सर्व प्रॅक्टिस माझ्याकडून करून घेतात. त्यांचा जो शब्द आहे तोच माझा पण शब्द, म्हणजे त्यांनी म्हटलं की तुला मेडल लागेल 100%, तर लागलंच. हा त्यांचा शब्द होता की तुला मेडल लागेल. माझा स्वतःचा तर अजिबात विश्वास नव्हताच. त्यांचा जो विश्वास होता त्या विश्वासाने आज मला मेडल लागलं आणि हे यश मिळाले.
पुढचं ध्येय काय?
पुढील आहे स्पर्धा अजून ओपन नॅशनल वगैरे, खेलो इंडियासाठी माझं सिलेक्शन झालं आहे. आता त्याचीच तयारी चालू आहे आणि त्याच्यात पण नक्कीच मला यश मिळेल असे माझ्या गुरुवर्यांचा शब्द आहे, तर ते पुढे कळेलच तुम्हाला.
ऑलिम्पिकसाठी काही तुझी तयारी चालू आहे?
हो, ते पुढच्या गेमसाठी तयारी चालूच आहे. आता प्रयत्न चालू आहे. सर्वांचे आभार वगैरे, अभिनंदन मला मिळाले, तर माझे प्रयत्न चालू आहे.
दररोजचा सराव कसा करतात?
आ?
दररोजचा सराव कसा असतो?
रोजचा सराव असतो. आठवड्यातून एकदा सुट्टी असते. आज येताना सुद्धा आम्ही सकाळी ग्राउंड करूनच इकडे आलो आहोत.
किती वेळ करेल सराव?
असतो म्हणजे इझी रन असले तर 1 तास, जसं वर्कआउट असतो स्प्रिंटा वगैरे त्या हिशोबाने 12-13 किलोमीटरच्या आसपास, 22 किलोमीटरच्या आसपास जातं डेलीचा.
तयारी करताना ज्या काही तुला अडचणी आल्या त्याच्याबद्दल काय सांगशील?
अडचणी खूप येतात, खास करून आर्थिक अडचणी, म्हणजे या गोष्टीत पैसा खूप लागतो. जवळपास महिन्याचा 20,000च्या आसपास खर्च होतो. आणि बाहेर जाण्यासाठी तिकीट वगैरे, बाहेर राहायला तिकीट, तिकडनं येताना बाहेर रूमचा वगैरे रेंट, ह्या सर्व गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. छोट्या छोट्या लोकल मॅरेथॉन खेळून मी ह्या गोष्टी ॲडजस्ट करते. मला आशा आहे की मला नक्कीच ह्या गोष्टींची मदत मिळेल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.